नमस्कार, मी Kalpana my dream home and किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण नाश्त्यामध्ये हाय प्रोटीन असणारे मुगाच्या डाळीपासून लुसलुशीत असे स्पॉन्ज डोसे तयार करणार आहोत. त्यासोबतच खायला आपण इथे बटाट्याची भाजीही तयार करणार आहोत. घरात असणाऱ्या साहित्यापासूनच आज आपण हे मुगाच्या डाळीचे डोसे आहेत ते तयार केलेले आहेत. चला तर मग बघूयात झटपट हे मुगाच्या डाळीचे डोसे कसे तयार करायचे ते. सुरुवातीला डोशासोबत खाण्यासाठी आपण इथं बटाट्याची भाजी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये दोन चमचे एवढं तेल टाकले. तेल गरम झालं की त्यातच मी अर्धा चमचा एवढा जिरा आणि अर्धा चमचा एवढी मोहरी टाकून घेतलेली आहे. जिरा आणि मोहरी तडतडली की मी त्यामध्ये टाकलेलं आहे दोन लसूण अगदी बारीक कापून टाकलेले आहेत, दोन ते तीन हिरव्या मिरच्या आणि कढीपाला टाकून इथं कांदा टाकून आपल्याला ह्या ज्या भाज्या आहेत त्या छान अशा परतून घ्यायच्या आहेत. इथं मध्यम ते मोठ्या आचेवर ह्या भाज्या आहेत त्या मी एक मिनिटापर्यंत परतून घेतलेल्या आहेत. यामध्येच पाव चमचा एवढी हळद आणि अगदी पाव चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे आणि परत आपण ह्या भाज्या आहेत त्या छान अशा मिक्स करून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये अगदी दोन ते तीन चमचे एवढं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि पाणी टाकून परत ह्या भाज्या आहेत त्या छान अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत. यामध्येच मी काल शिजवून ठेवलेले दोन ते तीन बटाटे टाकून घेतलेले आहेत आणि छान असं इथं मिक्स करून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकून आपल्याला परत ही भाजी आहे ती छान असे इथं मिक्स करून घ्यायची आहे आणि यावरून कोथिंबीर टाकून आपल्याला इथं हा आपला बटाट्याचा मसाला किंवा डोशासोबत खाण्यासाठीची जी आपली बटाट्याची भाजी आहे ती अगदी झटपट अशी मी तयार करून घेतलेली आहे. फक्त दोन मिनिटांमध्ये ही भाजी आहे ती करून तयार होते आणि खायलाही ही डोशासोबत अगदी अप्रतिम लागते. इथं बघा तुम्ही, तुम्हाला ह्या रंगावरूनच लक्षात येत असेल की आपल्या भाजीला रंग किती छान आलेला आहे तो. इथं आपला हा बटाट्याचा मसाला आहे किंवा बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. त्यानंतर आपण मुगाच्या डाळीचे डोसे तयार करणार आहोत. त्यासाठी इथं मी पिवळी मुगाची डाळ आहे ती रात्रभर भिजत ठेवली होती आणि तुम्ही इथे बघा छान अशी आपली डाळ आहे ती भिजलेली आहे. वरचं पाणी काढून ही डाळ आहे ती मी परत स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतलेली आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथं दोन पळी एवढी डाळ टाकून घेतलेली आहे. त्यातच एक हिरवी मिरची, अर्धा इंच एवढं आलं आणि एक चमचा एवढे इथं भिजवलेले पोहे. इथं एक वाटी एवढे पोहे होते ते मी आधीच भिजवून ठेवले होते. यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकून आपल्याला याचं छान असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीनं आपण डाळ आणि तांदळाचा डोसा करतो त्याच पद्धतीनं आपल्याला याचं बॅटर तयार करायचं आहे. पण हे बॅटर आहे ते खूप पातळ न करता या पद्धतीनं आपल्याला याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आणि तुम्ही इथे बघा छान असं मी बॅटर आहे ते इथं तयार करून घेतलेलं आहे. सेम भांड्यामध्ये आपण उरलेली सगळी डाळ टाकून घेतलेली आहे. यातच मी टाकून घेतलेले आहेत पोहे. इथं एक वाटी एवढं दही घेतलेलं आहे, पाव चमचा एवढी हळद आणि छान असं आपल्याला परत हे मिक्सरला बारीक करायचं आहे. इथं आवश्यकता वाटल्यास तुम्ही थोडंसं पाणी टाकलं तरी चालेल. पहिल्याप्रमाणेच आपण हे बॅटरही तयार करून घेतलेलं आहे आणि इथं आपलं पहिलं जे आपलं बॅटर आहे त्यामध्ये हेही बॅटर टाकून छान असं आपल्याला मिक्स करायचं आहे.
इथे बॅटर आहे ते थोडंसं घट्ट वाटत होतं म्हणून मी अगदी दोन चमचे एवढं पाणी टाकून छान असं इथं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ, अगदी पाव चमचा एवढा इथं मी हिंग टाकलेला आहे आणि खायचा सोडा पाव चमचा टाकून आपल्याला थोडंसं पाणी टाकून परत हे बॅटर आहे ते छान असं फेटून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघा अगदी दोन ते तीन मिनिटापर्यंत हे बॅटर आहे ते मी छान असं फेटून घेतलेलं आहे. आणि इथे आपलं स्पॉन्ज डोशाचं किंवा मुगाच्या डाळीचा जो स्पॉन्ज डोसा तयार करणार आहोत त्याचं छान असं बॅटर तयार झालेलं आहे. इकडं तवा आहे तो मी गरम करत ठेवलेला आहे, त्यावर थोडंसं मीठ टाकून मी इथं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि पुसून घेऊन आपल्याला हे बॅटर आहे ते एक पळी एवढंच टाकायचं आहे. इथं हे डोसे आहेत ते जाडसर करायचे आहेत म्हणजे तव्याला चिटकणार नाहीत. एक पळी एवढं बॅटर टाकून मी डोसा छान पसरवून घेऊन तो झाकून ठेवलेला आहे आणि एक तीन ते चार मिनिटानंतर तुम्ही इथे बघा डोसा आहे तो छान असा तयार झालेला आहे. इथे जाळीदार आणि तेवढाच हाय प्रोटीन असणारा मुगाच्या डाळीचा डोसा आहे तो आपला तयार झालेला आहे. याच पद्धतीनं मी राहिलेल्या सगळ्या पिठाचे डोसे आहेत तेही तयार करून घेते. अगदी करायला सोपे आणि हाय प्रोटीन असणारे हे मुगाच्या डाळीचे डोसे आहेत ते अगदी करायला सोपे आहेत आणि खायलाही हे तेवढेच टेस्टी लागतात. इथं आपले सगळे डोसे मी तयार करून घेतलेले आहेत. त्यासोबतच बटाट्याची भाजी आणि मुलांना आवडत असेल तर तुम्ही इथं टोमॅटो केचपही देऊ शकता. हे मुगाच्या डाळीचे हाय प्रोटीन डोसे अगदी छान लुसलुशीत तयार झालेले आहेत. तेच तेच डाळ तांदळाचे डोसे खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर हे मुगाच्या डाळीचे डोसे आहेत ते घरी एकदा नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला, व्हिडिओला शेअर करायला तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.